आदिवासी ग्राम जुनापाणी येथे शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र शासन कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा योजनेअंतर्गत जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या अतिदुर्गम जुनापाणी या गावात दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक आत्मा योजनेचे सहाय्यक तंत्रज्ञ व्यवस्थापक सागर राऊत यांनी केले. यावेळी सागर राऊत यांनी नैसर्गिक शेतीबाबत शेतकऱ्यांना उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद येथील तज्ज्ञ मार्गदर्शक शशांक दाते, विषय विशेषज्ञ उद्यानविद्या यांनी शेतकऱ्यांना संत्रा पिकाबाबत उत्पादन क्षमता, बागांचे गुणवत्तापूर्ण उत्पादन व सद्यस्थितीत संत्रा बागधारकांनी करावयाच्या उपाययोजना याबाबत शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनगाव येथील कृषी मित्र मोहनसिंह राजपूत यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाला जुनापाणी येथील शेतकऱ्यांसह सुनगाव येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.